बाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं. मी आता इडं, काय गावाचं नाव ग बाई? मरळ. मरळला आले पुऱ्या लाटायला. या बाई गाणं म्हणायला. ह्या आजीची, आजी बरं का नवरीची, यांचं लय आग्रहाचं आमंत्रण, अक्का ये बरं का, ये बरं का, आले मी आता गाणं म्हणायला. ही नवरीची आई आहे वरमाई, यांच्या मुलीचं लग्न आहे. इकडं पुऱ्याचा कार्यक्रम चालू आहे, पुऱ्या लाटीत आहे. मी आता गाणं म्हणते.
इकडे कर.
हळदी कुंकाला ग सईबाई ग बाई, सया बोली ते वानाला, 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 वानाला. हळद लागली ग सईबाई ग बाई, माझ्या चंदर बाणाला, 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 बाणाला. हळदी कुंकाला ग सईबाई ग बाई, नगराच्या नगरा नारी ग सईबाई ग बाई. शाल्यान पालवी ते, पालवी ते गवी ते, पालवी ते. मैनाचा माझ्या ग सईबाई ग बाई, हळदीला बोलावी ते, बोलावी ते गवी ते, बोलावी ते. हळदीला बोलावी ते, बोलावी ते गवी ते, बोलावी ते. मोठं तुझं घर ग सईबाई ग बाई, तुला मोठ्या रायाचं, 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 रायाचं. राजनाचं पाणी ग सईबाई ग बाई, आल्या गेल्याला द्यायचं, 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 द्यायचं. आल्या गेल्याला द्यायचं, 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 द्यायचं. मोठं तुझं घर ग सईबाई ग बाई, याला काचाच्या पायऱ्या, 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 पायऱ्या. याला काचाच्या पायऱ्या, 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 पायऱ्या. बोल भाऊ माझा ग सईबाई ग बाई, हळू तर सोयऱ्या, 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 सोयऱ्या. हळू तर सोयऱ्या, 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 सोयऱ्या. मोठा तुझं घर ग सईबाई ग बाई, तुला मोठ्या बना दंड, बाई दंड ग दंड, बाई दंड. तुला मोठ्या बना दंड, बाई दंड ग दंड, बाई दंड. तुझ्या घरामध्ये ग सईबाई ग बाई, म्हणा ऊसाचं भांड, बाई भांड ग भांड, बाई भांड. म्हणा ऊसाचं भांड, बाई भांड ग भांड, बाई भांड.